नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जय महाराष्ट्र. मी चंदाताई शिंदे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख, जालना. जसं की श्रीकृष्णाला देवकीने जन्म दिला होता आणि यशोदा माताने सांभाळलं होतं, तसेच आमचे शिंदे साहेब यांना जन्म त्यांच्या आईने दिला, पण त्यांचा सांभाळ बाळासाहेब ठाकरे आणि महासाहेब यांनी केला व आनंद दिघे साहेब यांचे संस्कार त्यांच्यावर जे आज पडले आहे, त्यांनी जो शब्द दिला तो पाळला. आम्ही लाडक्या बहिणीने भाजप किंवा कोणताही पक्ष बघून मतदान केलं नाही, तर आम्ही फक्त एकच एक चेहरा पाहिला, तो म्हणजे माननीय एकनाथभाई शिंदे त्यांचा चेहरा पाहिला. म्हणून आमची पूर्ण लाडक्या बहिणीची अशी इच्छा आहे का आम्हाला मुख्यमंत्री परत एक बार एकनाथभाई पाहिजे आहेत. त्यांनी स्टेटमेंट दिला भाजपला का जे तुम्ही निर्णय देताल त्याला मी सहमत आहे, पण आमची इच्छा तशी नाही आहे. आम्हाला वाटतं एक बार आमचे मुख्यमंत्री आम्हाला परत लाडके पाहिजे आहे. आणि आमचे जालन्याचे अर्जुन भाऊ खोतकर यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये घेण्यात यावे आणि विधानसभेचे हिकमतदादा उढाण यांना पण मंडळ पद द्यावं. धन्यवाद.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.